ठाकरे-मनसे युतीच्या चर्चांना उधाण, उद्धव ठाकरे म्हणाले, जे महाराष्ट्राच्या मनात आहे ते होईल लवकरच. तर नमस्कार, मी मीनाक्षी घोडके. Manpa वृत्त 24 तास या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. महाराष्ट्रातील राजकीय समीकरणं नव्या वळणावर नेण्याची शक्यता आहे. मनसे आणि ठाकरे गट यांच्यातील संभाव्य युतीची चर्चा पुन्हा एकदा गाजू लागली आहे. कार्यकर्त्यांच्या पातळीवर संवाद आणि मनोमिलन सुरू असतानाच उद्धव ठाकरे यांनी एक महत्त्वाचं आणि सूचक विधान करत राजकीय वर्तुळात खळबळ निर्माण केली आहे. जे महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात आहे तेच होईल लवकरच. मी या संदर्भात बातमी देईल, असं उद्धव ठाकरे यांनी म्हटलं आहे. त्यांच्या या वक्तव्यामुळे ठाकरे राज ठाकरे यांच्यातील युतीची शक्यता अधिकच बळावली आहे. दरम्यान शिंदे गटाच्या नेत्या सुजाता शिंगाडे यांनी शिवसेनेत प्रवेश केल्यानंतर उद्धव ठाकरे पत्रकारांशी बोलत होते. शिवसैनिकांमध्ये कोणताही संभ्रम नाही, जे काही निर्णय घ्यायचे आहेत ते आम्ही घेऊ. संदेश देण्यापेक्षा लवकरच कृतीतून उत्तर देऊ, असंही ते म्हणाले. या पार्श्वभूमीवर ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी देखील महत्त्वाचं वक्तव्य केलं. राज आणि उद्धव यांचे सहकारी सकारात्मक भूमिकेत आहेत. कार्यकर्त्यांच्या मनोमिलनाचे पडसाद जमिनीवर उमटू लागले आहेत. ही गोष्ट स्वागतार्ह आहे, असं त्यांनी म्हटलं आहे. दरम्यान मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांचे सुपुत्र अमित ठाकरे यांनीही यावर प्रतिक्रिया देत सांगितले, दोन भाऊ आहेत, त्यांनी एकमेकांशी फोनवर बोलावं, मीडियात बोलून युती होत नाही. त्यांच्याकडे एकमेकांचे नंबर आहेत, फक्त फोन करायचा आहे. या सर्व घडामोडीमुळे ठाकरे बंधू पुन्हा एकत्र येणार का, युती होणार का, हे पाहणं उत्सुकाचं ठरणार आहे. मात्र उद्धव ठाकरे यांनी दिलेल्या सूचक वक्तव्यामुळे आगामी काळात महाराष्ट्राच्या राजकारणात मोठा बदल होण्याची शक्यता नाकारता येत नाही.